शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात सातत्याने पाथर्डी तालुक्यासह राज्यात भरारी घेतलेल्या शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान देवराई संचलित स्वामी विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक विद्यालय निंबोडी येथे संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी आणि शिक्षकांनी पाहुण्यांचे अनोखे स्वागत करून मान्यवरांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी पाथर्डी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी शिवाजीराव कराड, पाथर्डी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप ढाकणे, पोलीस कॉन्स्टेबल गोविंद दराडे, अक्षय वडते, शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान देवराईचे अध्यक्ष अंकुश पालवे, उपाध्यक्ष लीलावती पालवे, सचिव मनीषा पालवे, पाथर्डी पंचायत समितीचे विषय तज्ज्ञ संतोष नरोडे, स्वामी विवेकानंद प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मनीषा मस्के, स्वामी विवेकानंद माध्यमिक मुख्याध्यापिका सुरेखा जाधव यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी संविधानावर आधारित पोस्टर्स, रेखाचित्रे याद्वारे संविधानाची जनजागृती केली.
भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.
तुझ्या उद्धारासाठी सार काही त्यागला. तुला घडविला बनविला मोठ्या जोमान, तुला घडविला बनविला मोठ्या जोमान, तुला वारसदार बनविला होता.
This is my school project, Indian Constitution. This model is based on Indian Constitution and to represent the Indian Constitution, and also the hard work is did by Doctor B R Ambedkar. This is a, uh, very beautiful uh, project and some information are given uh, above. These are the articles of Indian Constitution and Indian flag and many more information about Indian Constitution. Thank you.
जाऊ नका तंटा दुश्मन चाल करील, घेऊन फायदा तो दूर आमसारील. जाऊ नका तंटा दुश्मन चाल करील, घेऊन फायदा तो दूर आमसारील. ये आता पुढं सार तुझ्या हाती राहील, कोण वाकड करतो तुझ जनताही पाहिल. तुला शिकविला बनविला मोठ्या कष्टानं, तुला शिकविला बनविला मोठ्या कष्टानं, तुला वारसदार बनविला होता.
नको राजेशाही, नको ठोकेशाही, संविधानाने दिले आम्हाला महान लोकशाही. हा सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण भारतात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो.
भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. दिली लोकशाही महान, करू संविधानाचा सन्मान. दिली लोकशाही महान, करू संविधानाचा सन्मान.
भानावर तुझ डोक आलं का आता तरी, बापाचा तो बाप बसवला का तुरी. वाचव तू संविधान दुश्मन चाल करी, राहू नको संतोष तुझा तूच परी. तुला उठविला जागविला रात जागून, तुला उठविला जागविला रात जागून, तुला वारसदार बनविला होत,
आजचा दिवस म्हणजे आपल्या शाळेत एक सण म्हणून साजरा केला जातो. जसं आपण सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट या महाराष्ट्र दिन हे सण साजरे करतो, त्या पद्धतीने आपण आपल्या शाळेमध्ये संविधान दिवस हा सुद्धा साजरा करतो. तर अशा पद्धतीने पहा आपण हा कार्यक्रम मागच्या याच्यापासून सा-, साजरा करतोय दरवर्षी आपल्या शाळेमध्ये आणि इथून पुढेही करत राहणार आहेत.
विसरून जाऊ, माझ माझ करून काय कीन राहू. तुझ्या हाती रथ दिला मोठ्या श्रमान, तुझ्या हाती रथ दिला मोठ्या श्रमान. तुला वारसदार बनविला होत, तुला वारसदार बनविला होत.
आज ह्या शाळेमध्ये संविधान दिन घेण्यात आले आणि या उपक्रमामध्ये सर्व विद्यार्थी शिक्षकांनी उत्कृष्टरित्या सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी वेगवेगळे मॉडेल्स तयार करून विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं आणि संविधान दिनातून जे संविधानाचे मूल्य आहेत, हे मूल्यांचा स्वीकार कसा केला पाहिजे, नैतिक मूल्यांची जोपासना कशी केली पाहिजे, या कार्यक्रमातून आज आपल्याला विद्यार्थ्यांना आणि सर्व सर्वांना पाहायला मिळालं.
भारताला एक मजबूत लोकशाही राष्ट्र म्हणून ओळख निर्माण करून देण्यात संविधानाने बजावलेली महत्त्वपूर्ण भूमिका लक्षात घेता स्वामी विवेकानंद विद्यालय निंबोडीच्या विद्यार्थ्यांनी साजरा केलेला संविधान दिन व त्यातून रुजलेली मूल्य यातून उद्याची लोकशाही बळकट होऊन देश विकसित करण्यासाठी स्वामी विवेकानंद विद्यालयाचे विद्यार्थी निश्चितच महत्त्वाची भूमिका बजावतील हे नक्की. स्वामी विवेकानंद विद्यालय निंबोडी येथून प्रतिनिधी प्रसाद डोंगरेसह Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
मनावर तुझ डोक आलं का आता तरी, बापाचा तो बाप बसवला का तुरी. भानावर तुझ डोक आलं का आता तरी, बापाचा तो बाप बसवला का तुरी. वाचव तू संविधान दुश्मन चाल करी, राहू नको संतोष तुझा तूच परी. तुला उठविला जागविला रात जागून, तुला उठविला जागविला रात जागून. तुला वारसदार बनविला होत.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.